आज मी तुम्हाला तोंडात टाकताच विरघळणारे मऊसूत अगदी पेढ्याच्या चवीचे बेसन लाडू झटपट अचूक प्रमाणात कसे बनवायचे ते दाखवणार आहे. आणि तुम्ही अगदी नवशिके असाल तरी तुमचे लाडू अजिबात चुकणार नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बेसन लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघा. ही अर्धा किलो चण्याची डाळ मी भाजून गिरणीमधून बारीक दळून आणलेली आहे. हे अर्धा किलो तूप आहे. ही तीनशे ग्रॅम साखर मी मिक्सरवर बारीक दळून घेतलेली आहे. आणि सजवण्यासाठी बघा हे पिस्त्याचे काप केलेले आहेत, बारीक बारीक केलेले आहेत आणि हे थोडेसे बेदाणे आहेत. एवढं सगळं साहित्य लागणार आहे. सर्वप्रथम मी ह्या कढईमध्ये हे तूप घालून घेते. हे बघा, तूप वितळलेलं आहे. आता यात मी बेसन भाजायला घालते आणि हे बेसन मी तीन ते चार बॅचमध्ये भाजून घेणार आहे. हे एका हाती नाही घालायचं. हे बघा, तूप गरम झालेलं आहे. आता यात मी बेसन घालते. हे बघा, हे असं हलवून घ्यायचं आणि हे एकदम खरपूस भाजून घ्यायचं. जोपर्यंत या पिठामधून सुगंध दरवळत नाही ना तोपर्यंत हे भाजून घ्यायचं. आणि जेव्हा या बेसनमधून सुगंध सुटायला सुरुवात होईल ना तेव्हा समजायचं हे पीठ आपलं भाजून झालेलं आहे, नाहीतर समजायचं पीठ कच्चं आहे. आणि असं कंटिन्यू हलवत बसायचं, थांबायचं नाही कुठे आणि जरा इकडे तिकडे नाही व्हायचं. आणि जेवढं बेसन तुम्ही भाजून घ्याल तेवढा तुमचा लाडू चवीला जास्त छान होईल. हे पहा, आपलं पीठ एकदम हलकं झालेलं आहे आणि याच्यातून सुगंधसुद्धा याची सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपलं हे बेसन भाजून तयार झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता याचा रंगसुद्धा थोडा बदललेला आहे. या पातेल्यात मी हे पीठ असं काढून घेते. हे पहा, हे पीठ मी असं भाजून घेतलेलं आहे. उरलेलं पीठ मी असं अजून दोन बॅचमध्ये भाजून घेत आहे. हे बघा, आपलं बेसन पीठ भाजून झालेलं आहे आणि मी एका खोलगट पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे असं खोलगट पातेल्यामध्ये काढल्यामुळे हे मिक्स करायला अगदी सोपं जातं. आणि हे मिश्रण थोडं थंड झालं की आपण याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करून घ्यायची. आणि हे अर्धा किलो बेसन भाजण्यासाठी मला चारशे ग्राम तूप लागलेलं आहे. हे बघा, हे मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी पिठी साखर मिक्स करते. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि तीनशे ग्राम घेतलेली आहे अर्धा किलोला. तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता साखरेचं प्रमाण. हे बघा, आता ही साखर मी या पिठामध्ये अशी व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, तुम्ही पाहू शकता. या दोन्ही वस्तू मी आता एकजीव करून घेते. आणि तुम्ही पाहू शकता हे खोलगट भांडं घेतल्यामुळे मिश्रण किती व्यवस्थित मिक्स होत आहे. आता हे थोडंसं घट्ट वाटतंय, पण जेव्हा याच्यामध्ये ही साखर विरघळेल ना तेव्हा मिश्रण परत पातळ होईल आणि मग ते परत थोडंसं थंड झालं की मग लाडू वळून घ्यायचे.
हे बघा, आपलं मिश्रण किती व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता या मिश्रणावर मी झाकण ठेवणार आणि एक तासभर तरी असंच ठेवून देणार. हे पहा, आपलं लाडू बनवण्यासाठी जे मिश्रण आपण जे केलेलं होतं ते थंड झालेलं आहे. याला मी थोडंसं मळून घेतलेलं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता. हे बघा, या मिश्रणाचे मी आता लाडू वळून घेते. हे मी जास्त मोठा नाही करणार आहे. हा बघा, एवढ्या साईजचा करणार आहे. हे बघा, हे असं घ्यायचं, हे असं असं वळायचं. हे बघा, तुम्ही पाहू शकता. बघा लाडूला किती चकाकी आलेली आहे. आता या लाडूच्या सजावटीसाठी मी हा एक बेदाणा याच्यावर लावते आणि हे बघा, हे पिस्त्याचे मी हे काप करून घेतलेले आहेत. त्याच्यावर हा लाडू असा प्रेस करते. हे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि याला परत असा वळून घेते. हे पहा, आपला लाडू वळून तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी हे सगळे लाडू वळून घेत आहे. हे पहा, आपले अर्धा किलो प्रमाणामध्ये पस्तीस लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला अशी झटपट अशी बेसन लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.